पत्र लिहिलं होतं. गेले दोन दिवसापूर्वी पाठवलेल्या पत्राचा अहवाल पुणे पोलीस आयुक्तांकडून आज राज्य महिला आयोगाला प्राप्त झालेला आहे. यामध्ये या अहवालामध्ये जी माहिती आली आहे, अतिशय भयावह आणि भीषण परिस्थिती या अहवालामध्ये मांडलेली आहे. यामध्ये सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी रूम नंबर एकशे दोन स्टेबर्ड हॉटेल खराडी पंचवीस N D P C act कलम आठ क, बावीस ब, एकवीस ब, सत्तावीस, वीस दोन, वीस दोन गुन्हा दाखल करून यामध्ये Pranjal Khewalkar, निखिल पोपटाणी, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद मोहन यादव आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे येथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा, त्यामध्ये कोकीन, गांजा यांना पुणे येथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा, त्यामध्ये कोकीन, गांजा व दारूच्या बॉटल अशा इतर व अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते व दारूच्या बॉटल अशा इतर व अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. यामध्ये Pranjal Khewalkar यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट, पार्टीचे फोटो, व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले. या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सॲप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या. या मुलींची नावं, सातही मुलींची नावं आरुष या नावाने सेव्ह केलेली होती. म्हणजेच आरुष या नावा मुलींचं ह्युमन ट्रॅफिकिंग या व्हॉट्सॲप चॅटवरून आरुष याने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती. त्यावेळेसही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या. यामध्ये Pranjal Khewalkar यांच्या चॅटचे अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्तानं संपर्क साधलेला आहे. या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो, सिनेमामध्ये काम देतो, शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं, तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांचे खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते. Pranjal Khewalkar याने खराडीतले स्टेबर्ड हॉटेल असेल, गोवा येथील हॉटेल असेल, लोणावळा, साकीनाका आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलवून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न झालेले आहे. या हिडन फोल्डरमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ आणि खरं तर या मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते. काही मध्यस्थांमार्फत Khewalkar याने मुली पार्टीसाठी संपर्क करून पाठवले ते सुद्धा या चॅटिंगच्या माध्यमातून समोर येते. यामध्ये मोठ्या प्रमाणातली अनैतिक मानवी व्यापार व वाहतुकीच्या अनुषंगाने रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून यामध्ये Pranjal Khewalkar आणि त्याचे सहकारी तसेच या पार्टीमध्ये ज्या मुली उपस्थित होत्या ह्या दोन वर्षापासून संपर्कात असलेल्या आहेत. त्याच्यामुळे या पार्टीमध्ये गांजा, अंमली पदार्थ घेऊन येण्याची पूर्वकल्पना माहिती होती आणि त्या अनुषंगाने त्यांचं यामध्ये पूर्णपणे चॅटिंग झालेलं आहे. आता यापुढची माहिती म्हणजे हा साधारणतः या चॅटिंग किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या गोष्टी, पण काही शब्दांचा उल्लेख करणं सुद्धा मला संकोच वाटतंय. या मोबाईल फोनमधल्या हिडन फोल्डरमध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ सापडले, त्यामध्ये एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणऐंशी फोटो व्हिडिओ आहेत. या व्हिडिओमध्ये पार्टीचे तस तसेच मुलींसोबत अतिशय अश्लील, अश्लाघ्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओमध्ये आहेत.
सांगा ना मला. मोबाईल दोनशे बावन्न व्हिडिओ.
ती संख्या फक्त एकदा परत सांगा आणि काय नेमकं?
पुढच्या ह्याच्यात आहेत.
दोनशे बावन्न व्हिडिओ.
या परत एक रिपीट. मोबाईलमध्ये जो हिडन फोल्डर होता यामध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ आहेत आणि एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणपन्नास फोटो आणि व्हिडिओ आहेत. तर हे व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मुलींचे नग्न फोटो तसेच हे फोटो अतिशय आक्षेपार्ह पद्धतीचे व्हिडिओ आहेत. त्यामध्ये दोनशे चौतीस फोटो जे आहेत आणि एकोणीस व्हिडिओ हे अत्यंत अश्लील स्वरूपाचे आहेत. मुलींना विवस्त्र करून त्याच्यामध्ये त्यांना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचे काही व्हिडिओ काढण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओचा वापर या मुलींना परत ब्लॅकमेलिंग करण्यासाठी करण्यात आलेला आहे. इतकंच काय, अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत. आता बराचसा विषय असा आहे, मी सांगण्यापेक्षा कालांतराने अजून काही गोष्टी समोर येतील ते याच्यामध्ये आहेत, पण मी त्याच्याही संदर्भात बोलू शकत नाही, बोलण्याला सुद्धा मर्यादा आहेत. अशा पद्धतीचे काही व्हिडिओ आणि फोटो याच्यामध्ये आहेत. या सगळ्या मुलींना पटवण्यासाठी Khewalkar याने आरुष नावाचा मुली सप्लाय करणारा माणूस ठेवला होता. मग या मुलींना सिनेमात काम देण्याचं किंवा इतर प्रलोभन दाखवून अशा पद्धतीने त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आलेले होते. एकंदरच हे सगळं प्रकरण पाहता राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेले दोन दिवसापूर्वी पुणे पोलीस आयुक्त यांना काही सूचना केल्या होत्या, त्या अनुषंगाने काही तपास यामध्ये केलेला आहे आणि म्हणून अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट हे यामध्ये काम करत आहे. या निमित्तानं खऱ्या हे सगळं एकंदर प्रकरण जर पाहिलं तर मानवी तस्करी मोठ्या प्रमाणात यामध्ये झाली आहे. केवळ मुंबई, नागपूर, पुणे, ठाणेच नाही तर परराज्यातून मुलींना बोलून किंवा या मुलींचा परराज्यामध्ये व्यापार करून मोठ्या प्रमाणात त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे. म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक यांना महिलांच्या अनैतिक शोषण व मानवी तस्करीच्या पुणे खराडी येथील रेव पार्टी प्रकरणाबाबत एस आय टी स्थापन करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. आणि यामध्ये या पत्राच्या अनुषंगाने पोलीस महानिरीक्षक यांना जो आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं आजच पत्रव्यवहार केला आहे, यामध्ये महिलांचे अनैतिक शोषण, मानवी तस्करी, वेश्या व्यवसायासाठी जबरदस्तीने वापर अशा स्वरूपाच्या गंभीर घटना घडताना दिसतात. विशेषतः पुण्यातील रेव पार्टीत महिलांचा अश्लील व अनैतिक वापर केला झाल्याचे समोर आलेले आहे आणि म्हणून एन डी पी एस ॲक्टनुसार जरी याच्यामध्ये गुन्हा नोंद झालेला असला तरीसुद्धा मा महिलांची मानवी तस्करी ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि म्हणून विशेष तपास पथक म्हणजेच एस आय टी स्थापन करून खालील चौकशींची चौ तपास होणं फार गरजेचं आहे. यामध्ये आरोपीकडून अठ्ठावीस वेळा रूम बुक करून त्यामधील मुलींना त्या ठिकाणी बोलवलं होतं. यामागचा हेतू किंवा संघटित नेटवर्क याचा तपास व्हावा.
दोन, मानवी तस्करी प्रतिबंध पथक म्हणजेच अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटकडून महिलांना कशा प्रकारे आणले गेलं, त्यांची फसवणूक कशी केली गेली, त्यांच्यावर दबाव कशा प्रकारे टाकला गेला, इतर कोणतेही माध्यम त्यामध्ये महिलांचे मूळ गाव, वय, वैद्यकीय अहवाल व ओळख दस्तऐवजांची खातरजमा व्हावी. तीन, ईमेल, व्यवहार, कॉल डिटेल्स याची सखोल तपासणी होणं गरजेचं आहे. चार, हॉटेल व्यवस्थापनाची सखोल चौकशी व्हावी. या एस आय टीमध्ये महिला अधिकाऱ्यांचा समावेश करून चौकशी प्रक्रियेत गोपनीयता सुनिश्चित या चौकशीनुसार दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध होईल. हे प्रकरण केवळ एका पार्टीपुरतं मर्यादित नसून मानवी तस्करी ही संघटित गुन्हेगारी आहे आणि ती अतिशय भयावह घातक परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आहे. ही घटना महिलांच्या अनैतिक शोषणाचे गंभीर वास्तव दर्शवते. महिलांना सन्मान, सुरक्षितता आणि हक्काचे रक्षण करणे हे सामाजिकदृष्ट्या तसंच कायद्यानेही आवश्यक असल्याने या पार्श्वभूमीवर या एस आय टीच्या माध्यमातून न्यायोचित, सखोल व वेळेत तपास व्हावा अशी मागणी राज्य महिला आयोगाच्या वतीने आणि तशा पद्धतीने पत्रव्यवहार आज करण्यात आलेला आहे. यामध्ये खरं पुणे हे विद्येचे माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे, पण अशा पद्धतीने पुण्यामध्ये येऊन ह्या विकृती ज्या पद्धतीने अंमली पदार्थाबरोबरच मानवी तस्करी करतात हे नक्कीच पुण्याला काळीमा फासणारी घटना आहे. यामध्ये अतिशय अश्लील भाषेचा काही काही ठिकाणी उल्लेख केलेला आहे, मग तो मुलींच्या संदर्भात केला आहे, तो अंमली पदार्थाच्या संदर्भात केला आहे आणि म्हणून याची सुद्धा सविस्तर चौकशी, सखोल चौकशी ही झाली पाहिजे. एकंदरच पार्टीच्या ही गुन्ह्यांची साखळी सुरू आहे आणि ही साखळी जर तोडायची असेल तर एस आय टी मार्फतच याची चौकशी ही खोलवर झाली पाहिजे. कदाचित सगळ्या गोष्टी समोर आल्यात, बऱ्याच गोष्टी मला बोलताना मर्यादा आहेत आणि मी सांगितलं काही गोष्टी सांगताना सुद्धा मला संकोच वाटतोय, पण सगळी माहिती जर समोर आली तर कदाचित देशातील सगळ्यात मोठं हे रॅकेट असू शकतं ते मानवी तस्करीचं, महिलांचा लैंगिक छळ करून, त्यांचे व्हिडिओ तयार करून, त्यांना ब्लॅकमेलिंग करून अशा पद्धतीने त्यांचा वापर केला गेला आहे आणि म्हणून हे सगळं समोर येणं फार गरजेचं आहे. एकंदरच काय तर देशामध्ये महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम हे विकृती करतात आणि म्हणून आज राज्य महिला आयोगाच्या वतीनं पोलीस महासंचालक करण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात आले आणि या अनुषंगाने हा सगळा तपास व्हावा अशी मागणी या निमित्तानं.
व्हिडिओ फोटो आले, आता पुढे.